विद्यार्थी मैत्रिणींनो, काल आपण निबंध प्रकार संपवले आहेत, म्हणजे पाच निबंधाचे प्रकार आपण समजावून घेतले. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण नमुना गद्य आकलन हे पाहणार आहोत. का पान नंबर एकतीस काढा. पान नंबर एकतीस वरचं तुम्हाला दोन गद्य आकलन पुस्तकात दिले आहेत, त्यातील एक गद्य आकलन या वर्षीच्या अभ्यासक्रमातून वगळलं आहे. आज आपण आत्मविश्वासा सा विश्वासासारखी शक्ती नाही हे गद्य आकलन पाहणार आहोत. लेखक आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणताही मनुष्य प्राणी कोणतेही काम करण्याच्या आधी विविध कारणे सांगत असतो, सांगत असतो ना. तुम्हालाही पाहणं, एखाद्या तुम्हाला काही काम सांगितलं ना, आई पण सांगते तुम्हाला, विविध कामं सांगत असते, तर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही हमखास नाटकं करता त्याच्यासाठी, जर ते काम करायचं नसेल तर. आणि करायचं असेल तर काही हरकत नाही, पटकन काम करून घेतो. पण एखादं काम आपल्या डोक्यात नसेल तर विविध कारण ते काम न करण्यासाठी ते ते काम तो सहज करू शकतो, पण त्या ते काम आपण करू शकतो ही इच्छा असायला हवी. आत्मविश्वास म्हणजे काय? तुमच्या मनाची इच्छा, प्रबळ इच्छा असली पाहिजे ते काम करण्यासाठी. मग जर तुम्ही एकदा ठरवलं की हे काम मला करायचंच, तर मग आपण कितीही अडचणी येवो, मग ते आपण काम पार पाडल्याशिवाय राहत नाही. जर सध्या तुमच्या मनामध्ये एकच प्रबळ इच्छा आहे की मॅडम लवकर महाविद्यालय सुरू करा, आम्हाला महाविद्यालयात येण्याची खूप इच्छा आहे, आहे की नाही? मग आम्ही तुम्हाला विविध कारणं सांगितली. हे पहा बेटा, तुम्हाला वैयक्तिक पाण्याची बॉटल आणावी लागेल, तुम्हाला स्वतःचं सॅनिटायझर आणावं लागेल, तुम्हाला वेगळं वेगळं एकमेक मैत्रिणींपासून दूर, सगळ्या अटी मान्य आहेत की नाही? सगळ्या अटी मान्य करून, कारण तुम्हाला महाविद्यालयात यायचं आहे. मग त्यालाच म्हणतात कॉन्फिडन्स, की ठीक आहे मी हे सगळं करू शकते. याला म्हणतात आत्मविश्वास. त्याला तो आत्मविश्वास, कोणतंही काम करण्यासाठी ते काम आपण करू शकतो, हा आत्मविश्वास असणे सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे. कॉन्फिडंट, ज्याला कॉन्फिडंट म्हणजे आत्मविश्वास. तुम्ही कॉन्फिडंट ओळखता हा शब्द इंग्रजी असला तरी, कारण अधूनमधून आपण इंग्रज वेडे असतो. कोणतंही काम काही स्टायलिश बोलायचं असेल की आपण लगेच इंग्लिश शब्द वापरतो, वापरतो की नाही? मग कशा त्याला आत्मविश्वासाला इंग्लिशमध्ये काय म्हणता तुम्ही? कॉन्फिडंट. मग कितीही अडचणी असल्या, कोणतंही अडचण असेल, ते काम करायचं म्हणजे करायचं. पण एखादं काम जर करायचं नसेल तर मात्र अनेक कारणं, अनेक अडचणी आपण उभ्या करतो.
हे आपल्याला पाहण्यासाठी म्हणजे आत्मविश्वास म्हणजे काय, डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला तेच सांगितलं आहे की आत्मविश्वास जर असेल, मला हे काम मी नक्की करू शकतो हे जर आपल्याला नक्की माहीत असेल तर आपण काम ते अतिशय उत्तमतेने करू शकतो. हा स्वतःवर विश्वास असतो म्हणून आपण तो काम ते काम करायला सुरुवात करतो. नमुना गद्य आकलन उदाहरण म्हणून तुम्हाला दिलंय. म्हण आधी नमुना गद्य आकलन तुम्हाला कशासाठी दिलं अभ्यासक्रमात, की कारण असे वेगवेगळे प्रकारचे गद्यातले उतारे तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. ते उतारे तुम्हाला व्यवस्थित वाचायचे आहेत आणि मग त्याच्यावर आधारित उत्तरं म्हणजे प्रश्न विचारले जाणार आणि तुम्हाला ती उत्तरं लिहायची आहेत. म्हणून हा गद्य आकलन नमुना तुम्हाला आम्ही आज सांगणार आहोत. नीट समजून घ्या. केव्हाही परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला बोट ठेवून वाचा म्हणून मी सांगितलं आहे तुम्हाला की बोट ठेवून प्रत्येक वाक्य अगदी मन लावून वाचा. कोणत्याही वाक्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. आता दोनदा परीक्षा दिली आहेत तुम्ही, ऑनलाईन परीक्षा, आणि हे पर पेपर उत्तरं कशी विचारला गेली हेही तुम्हाला आता समजलं आहे. मग तसंच या गद्यात उतारा येतो की नाही, गद्य उतारा येतो तुम्हाला, प पद्य उत पद्य पण उतारा येत असतो आणि त्याच्यावर त्या प्रश्न विचारलेली असतात. त्या प्रश्नाची उत्तरं अगदी सोपी वाटत असली तरी पण नीट मन लावून नीट त्या पाठाच्या त्या उतार्यामध्ये ते दिलं आहे की नाही हे नीट पाहून उत्तरं लिहायची. ठीक आहे, बघू आता आपण आत्मविश्वासासारखी शक्ती नाही. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. डॉक्टर आंबेडकर म्हणतात की एक दैवी शक्ती आहे, जर मला त्याबद्दल आत्मविश्वास वाटत असेल तर मी ते काम अगदी उत्तम प्रकाराने, पण म्हणून ते म्हणतात अंडरलाईन करत चला. त्यांचं म्हणजे आत्मविश्वास हे काय दैवी देणगी आहे आपल्याला, दैवानी दिलेली देणगी आहे, शक्ती आहे ती आपल्यामधली. आम्ही आमच्यातील आत्मविश्वास गमावता कामा नये. कोणीही स्वतःवरचा आत्मविश्वास गमावा गमवायला नको. आधीच कॉन्फिडंट व्हा, स्वतःवर विश्वास ठेवा, मग मग कोणतंही काम करायला हातात घ्या, तुम्ही ते काम अतिशय उत्तमरीते करू शकता. उदाहरण दिलं त्यांनी, कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतारले उतरलेल्या पहिलवानाने दुसऱ्याच्या ठणठणीत दंड थोपाटण्याने घाबरून गर्भगळीत, अंडरलाईन करा, गर्भगळीत म्हणे खूप घाबरणे झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे का? बरोबर आहे ना? कुस्तीसाठी मैदानात उतरला, प्रतिस्पर्ध्यांनी काय केलं, तुम्ही कुस कुस्तीच्या स्पर्धा पाहिल्या असतील तर लक्षात येतं की ते दोन्ही पैलवान आमने सामने आले की दंड थोपाटतात.
दं दंडाचा असा ठणठणीत आवाज येतो. त्या आवाजानेच जर आपण घाबरून गेलो, तो दुसरा पैलवान घाबरला तर तो चाल करू शकेल का त्याच्यावर? प्रतिस्पर्ध्याला वर चालू चाल करूनच जाऊ शकणार नाही. म्हणून त त्यांनी म्हटलं की गर्भगळी झालं तर कोणतेही चाल किंवा त्याच्यासोबत खेळणं अशक्य होऊ शकतं. खेळाडूंना माहीत आहेत, खूप खेळाडू आहेत आपल्या बाराव्या वर्गातल्या मुली अतिशय उत्तमरित्याने खेळत असतात. पण कधी कधी काय होतं की एखाद्या वेळेस सॉफ्टबॉलच्या मुली आहेत आपल्या ह्याच्यात, हँडबॉलच्या मुली आहेत, व्हॉलीबॉलच्या मुली आहेत. मग प्रतिस्पर्ध्यांनी जर तीन चार गोल आपल्यावर मारले की आपल्या सगळेजण घाबरून जातात. असं घाबरायला नको की नाही बा ठीक आहे ना, झाले आपल्यावर तीन चार गोल, पण हे गोल मी त्याच्यावरही लावू शकतो. हा जर कॉन्फिडन्स आपल्यात असेल तर आपण अतिशय उत्तम प्रकारे चाल त्याच्यावर करू शकतो. मी तर नेहमी असं म्हणत असतो की मी जे करीन ते होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी ते काय म्हणायचे, मी जे करेन म्हणजे एखादं काम मी जर हातात घेतलं तर ते पूर्ण नक्कीच होणार असा ठाम विश्वास त्यांना होता. कोणतंही काम हातात घेऊ त्यांनी, मग त्यांनी मनात ठरवून टाकलं होतं की मी जे काम हातात घेईल ते पूर्णवत पूर्णत्वास नेईल, पूर्ण होणारच आहे. मग अनेक अडचणी येतात त्यांच्यासमोर, त्या अडचणींना ते घाबरले नाही. अर्थात हे मी हे सर्व आत्मविश्वासावर अवलंबून म्हणत असतो. माझ्या या म्हणण्यामुळे काही लोक मला घमेंडखोर, प्रौढबाज असे वगैरे दूषणे देतील. बरोबर आहे, असं म्हणणार आहे ना, हा जाऊ द्या डिंग मारते असं म्हणतात, असं म्हटलं जातं. पण ते म्हणतात म्हणू देत ना, त्यांनी मला जर म्हटलं घमेंडी आहे किंवा प्रौढी मार मारतो, हो असं वाटतं याला की आपण हे काम केलं तर नक्की होणारच, असं उगाच वाटत असतं. काही काही जण असतात उगीच डिंग मारणारे पण असतात बरं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यातले नव्हते. त्यांनी एखादी गोष्ट ठरवली की ती पूर्णत्वास ते नेतत असत. माझ्या या म्हणण्यामुळे काही लोक काय म्हणायचे, मग त्यांना घमेंडखोर म्हणायचे, प्रौढबाज म्हणायचे, ही दूषणं द्यायची. परंतु ही प्रौढी अगर घमेंड नसून आत्मविश्वासामुळे मी हे म्हणू शकतो. ते म्हणाले की माझ्या माझा माझ्यावर खूप विश्वास होता, आत्मविश्वास होता माझा तो, की मी ते काम करू शकतो हे त्यांना ठामपणे माहीत होतं. मी मनात आणखी एक सव्वा लाखाची गोष्ट सहज करीन, म्हणजे मी मनात आणीन तर सव्वा लाखाची गोष्ट सहज करीन. ते म्हणतात की मी मनात आणलं तर, बरोबर आहे. पहिल्यांदा आपल्या मनाने ठरवायला पाहिजे की मला हे करायचं आहे, मग आपण ते काम अगदी सहजतेने करतो. येतील काही अडचणी, मग त्या अडचणी आपण सहज दूर करतो. गरिबांच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यांपेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला इतर अनुकूलता होती असे नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप शिकले आहेत, माहिती आहे त्यांना डॉक्टरेट मिळाली, भारतरत्न म्हणून त्यांना पद पदवी मिळाली. हे सगळं ते म्हणतात की मा आजचा गरिबातली मुलं काय म्हणतात, आम्हाला हे नाही ते नाही, उगाच हे सांगत बसतात. पण डॉक्टरांनी दिव्या प-, रस्त्यावरच्या दिव्याखाली बसून अभ्यास केलेला आहे. मग त्यांनी ते असं म्हणत राहिले का माझ्या घरी दिवे नाही म्हणून मी अभ्यासच करणार आहे? म्हणून ते म्हणतात की आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यांपेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय हो अगर अनुकूलता होती असे नाही. सगळीच अनुकूल परिस्थिती होती का त्यांना? नाही, खूप अन-, प्रतिकूल परिस्थितीत ते शिकले आहेत. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळी चाळीत दहा फूट लांब आणि दहा फूट रुंद अशा खोलीत, म्हणजे अगदी छोट्याशा दहा बाय दहा दहाच्या खोलीत ते राहत. कोण कोण राहत पा त्या छोट्याशा खोलीमध्ये? आई बाप म्हणजे त्यांचे आई वडील, भावंडे त्यांचे भावंड सगळे एकाच खोलीत राहायचे. त्यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. ठीक आहे, त्यावेळेस स्वस्ताही असेल, एका पैशात घासलेट मिळायचं. मग ते घासलेट आणून दिवे लावायचे. तुम्ही तर ते दिवे, ते घासलेटचे दिवे बघितले पण नसतील, कारण तुम्ही जेव्हा जन्म घेतला तेव्हा सगळीकडे लाईटची व्यवस्था झाली होती. बटन दाबलं की लख्ख उजेड, नाही का? मग आपल्याला अंधार होतो तर आई आपल्याला ट्यूबलाईट लावून देते की नको बा, हिला अभ्यास करताना त्रास व्हायला नको, स्वच्छ उजेड असायला पाहिजे. मग आपण अभ्यासाच्या ठिकाणी लाईट लावतो. कोणी मुली लॅम्प लावतात, मग स्टडी टेबल, खुर्ची आरामदेह, त्याच्यावर काहीतरी मऊ मऊ गादी, अशी कोणतीही सोय त्यांना मिळालेली नव्हती. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्याकाळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर तुम्हास आजच्या साधन सामग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य का होईल? बरोबर आहे ना? प्रश्न विचारला त्यांनी की तुम्हाला तर मी तर किती काहीच ह्या साधन सामग्री मला उपलब्ध नव्हत्या, आता तुम्हाला त्या सगळ्या सहजतेने उपलब्ध आहेत, तरी पण आपण काय करतो, मला हे होणार नाही, मी हे करू शकणार नाही, मॅडम असंच होऊ शकतं का, मॅडम आज नाहीच करत ना मी, अनेक कारणं देत असता तुम्ही. आत्ता तुम्हाला ज्या येतानाही आम्ही सांगितलं आहे ना की हे या सगळ्या गोष्टींना तुम्हाला तोंड द्यायचं आहे, त्याच्यावर मात करायची आहे. कशामुळे मात करू शकाल तुम्ही? आत्मविश्वासाने. ठीक आहे ना, मॅडमनी माझ्या मैत्रिणीला बोलू नको, तिच्यापासून तुला सोशल डिस्टन्सिंग ठेवायची आहे आपल्याला, पण नाही बोललो तरी बिघडत नाही. ज्या ज्याही आम्ही सूचना देणार आहोत त्याचे योग्य पालन केलं तर तुम्हाला हे ऑफलाईनमध्ये शिकायला मिळेल, नाहीतर मिळणार नाही. ठीक आहे, ते नंतर तुम्हाला सूचना आम्ही देणार आहोतच. आपल्या इकडे वळा आत्मविश्वासाकडे. तर डॉक्टर काय म्हणतात की ह्या सगळ्या साधन सम-, सामग्री आज तुम्हाला उपलब्ध आहेत, पण तरी पण तुम्ही स्वतःवर विश्वास नसल्यामुळे कोणतीही गोष्ट करायला सज्ज नाही.
कोणताही मनुष्य सतत दीर्घ उद्योगानेच पराक्रमी आणि बुद्धिमान होऊ शकतो. अंडरलाईन करून घ्या. त्या म्हणतात सतत दीर्घ उद्योग, सतत तीच ती गोष्ट वारंवार केला की सराव करा म्हणते. मुलींना मी सांगतो खेळणाऱ्या की वारंवार एखा मॅचेस असल्या की आपल्या मुली सगळ्या ग्राउंडवर सराव करत असतात. कशासाठी हा सराव असतो की आपण जेव्हा मैदानावर उतरणार आहोत तेव्हा उत्तम रीतीने आपल्याला खेळता आलं पाहिजे. म्हणून डॉक्टर सांगतात तुम्हाला की मनुष्य सतत दीर्घ उद्योगाने पराक्रमी आणि बुद्धिमान होऊ शकतो. कोणता पराक्रमही गाजू शकतो आणि बुद्धिमान, कारण मग ते सराव सतत करताना करताना त्याचे बारीक बारीक जो चुका दूर करत जातो आणि तेवढी तितकी चांगल्या गो ती गोष्ट चांगल्या प्रकारे करीत असतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. अंडरलाईन करा पुन्हा वाक्य. त्यांचं म्हणणं की सगळेच मनुष्य बुद्धिमान असतील असं नाही, असते दैवी देणगी असते काही काही जणांना, खूप जन्मताच खूप बुद्धिमान असतो, पण काही जण बुद्धिमान नसला तरी सतत सतत सरावाने तो बुद्धिमान करू असतात ना. काही काही जण एक पाठी असतात, एकदा वाचलं की त्याच्या लक्षात बसतं. जर काही काही जण तीच गोष्ट त्याला वारंवार वारंवार वाचू वाचावी लागते तेव्हा त्याच्या डोक्यात बसते. पण मग त्याच्या डो लक्षात आलं की अरे गड्या, आपल्याला एवढं एकदा वाचून आपल्याला हे हा प्रश्न डोक्यात बसत नाही आहे, मग तो तो त्याच्यासाठी काय करेल, तो मग तोच प्रश्न दोनदा तीनदा वाचेल, एकदा लिहून पाहेल, मग आपला तो बरोबर येतो का. मग काय केलं यांनी, हे सगळं सराव केला. म्हणजेच काय केलं त्यांनी, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करणे, सराव करणे म्हणजे काय, प्रॅक्टिस करणे. जर वारंवार दीर्घ उद्योगाने माणूस कसा बनत जातो, बुद्धिमान बनत जातो. त्यांनी सांगितलंय तुम्हाला कोणताच मनुष्य बुद्धिमान असेल असंही नाही. आणि पराक्रमी, आता शिवरायांना मूळताच ते पराक्रमी होते, पराक्रमी नव्हते असं नाही म्हणता येणार आपल्याला, मूळतः होतेच, पण ते ते वारंवार कसं प्रकारे प्रत्यक्ष लढायचं याचं उत्तम शिक्षण त्यांनी जिजाऊकडून घेतलेलं होतं. त्याच्यासाठी तुम्हाला चांगलं शिकावंच लागेल की मुळा काय सतत सतत प्रयत्न करावा लागेल. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमास आठ वर्ष लागतात तो अभ्यास मी दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेने पूर्ण केला. त्यांनी सांगितलं की कसं अगदी मन लावून स्वतःवर विश्वास ठेवून काय जो अश अभ्यासक्रम आठ वर्ष लागतात पूर्ण होण्यासाठी तो अभ्यासक्रम डॉक्टरांनी दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वीतेने पूर्ण केला. हे करण्यासाठी चोवीस तासांपैकी एकवीस तास अभ्यास करावा लागला. ते म्हणतात हे पूर्ण करण्यासाठी त्यांनी किती वेळ दिला अभ्यासाला, चोवीस तासापैकी एकवीस तास सतत ते अभ्यास करत राहायचे. आणि तुम्ही किती करता?
विचार करा, बाराव्या वर्गामध्ये जर चांगले मार्क घ्यायचे असतील, हे डोक्यात ठेवून ठेवू नका की कोविड आहे, आपल्याला हे सूट मिळेल, ती सूट मिळेल, असं होणार नाही. कंटिन्यू एके ठिकाणी बसून भरपूर अभ्यास करा तर तुम्हाला चांगले मार्क मिळतात. त्यांनी एकवीस तास बसायचे अभ्यासाला सतत अगदी, तेव्हा कुठे ते आठ वर्षाचा अभ्यासक्रम फक्त दोन वर्षात पूर्ण करू शकले. जरी माझी आज चाळीशी उलटून गेली असली तरी मी चोवीस तासांपैकी सारखा अठरा तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. त्यांनी काम थांबवलंय का? चाळीस वर्षाचे असताना त्यांनी हे लिहिलेलं आहे. ते म्हणतात आज जरी माझी चाळीशी उलटली आहे, लोक म्हणतात हां आता चाळीस वर्षाचा झालो, आपण म्हातारं झालो, आता मला काही होत नाही, असं ते म्हणत नाही राहिले. ते सतत कामात राहिले. ते म्हणतात मी अठरा तास एका ठिकाणी बसून काम करतो नॉनस्टॉप. आपण ते एक मिनिट एक पिरियड झाला की तुम्ही लगेच बाहेर येता, मॅडम मॅडम पाणी, मॅडम वॉशरूमला जायचं का? आपण सलग तीन पिरियडसुद्धा एके ठिकाणी बसू देत नाही, रागवावं लागतं. आम्ही एकीकडे पिरियडमध्ये शिकवत असतो आणि तुम्ही आपली पाण्याची बॉटल काढून आमच्यासमोर पाणी पित असता. कितपत योग्य आहे हे? आपल्या मनाला आपण सांगू नाही शकत की नाही बा आता पिरियड सुरू झाला आहे, मॅडम आपल्याला शिकवत आहेत, अशा वेळेस आपण पाणी पिलं पाहिजे का? प्रश्न तुम्हाला विचारला आहे. पहा आपण कसं वागतो समाजामध्ये वावरताना सुद्धा अनेक जण तुमच्याकडे बघत असता असतात. तुमचे वागणं चालणं, मी मागच्या पाठामध्ये तेच सांगितलं आहे तुम्हाला की याच्यावर सगळ्यांची नजर असते. दीर्घ उद्योग व कष्ट करणाऱ्या करण्यानेच यशप्राप्ती होते. सगळ्या शेवटच्या वाक्यात सांगितलं, दीर्घ उद्योग आणि कष्ट, जो कष्ट करत असतो ना त्याला यशस्वी नेहमी माळ घालत असते. यशस् यश त्याच्याजवळ पायाशी येऊन पडतं. पण काय करावं लागतील तुम्हाला? सतत कष्ट करावे लागतील, दीर्घ उद्योगी राहावं लागेल सतत. त्यासाठी मला जर बाराव्या वर्गामध्ये चांगले मार्क पाडायचे असतील तर मी सतत अभ्यास केला पाहिजे, ते लिहून पाहिलं पाहिजे, वारंवार शिक्षकांनी दिलेल्या सूचना अंमलात आणल्या पाहिजे. आपण तसं करतो का? प्रश्न विचारा स्वतःला, नाही का? ठीक आहे बेटा. खाली त्यांनी दोनच प्रश्न दिली आहेत आपल्याला नमुना कृतीमध्ये. एक कृतीकरामध्ये दिलाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांचे या उतार्यातून जाणवणारे गुण कोणते? दोन गुण तुम्हाला लिहायचे आहेत. मी आता आज लिहिणार लिह सांगणार नाही, कारण तुम्हाला असा उतारा पेपरमध्ये येणार आहे. पाहूया, तुम्ही सोमवारपासून समजा यदा कदाचित कॉलेज सुरू झालंच तर हे दोन्ही प्रश्न तुम्ही मला दाखवायची आहेत. दुसरा आमध्ये विचारलाय, व्यक्तीच्या दीर्घोद्योगाचा परिणाम कोणता? दोन परिणाम तुम्हाला लिहायचे आहेत की दुर् दीर्घ उद्योगाचा परिणाम कोणते होऊ शकतात. आणि अभिव्यक्त होऊन दाख अभिव्यक्ती व्हायचे आहे तुम्हाला, व्यक्तीच्या जीवनातील आत्मविश्वासाचे स्थान स्पष्ट करा.
जर स्वतःवर विश्वास असेल, आत्मविश्वास असेल तर किती काय स्थान आहे आपल्या जीवनामध्ये आप-, आत्मविश्वासाचं, हे तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये स्पष्ट करायचं आहे. किती शब्दामध्ये? चार मा-, गुणांचा असेल तर आपल्याला किमान शंभर शब्द आपले आले पाहिजे. त्याच्यासाठी किमान तीन पॅरेग्राफ असले पाहिजे. व्यवस्थित उत्तरंसुद्धा पॅरेग्राफ करून द्याय लिहायचे. पहिल्यांदा काय लिहायचं आहे तुम्हाला, या यांच्या उतार्याचं थोडंसं लिहायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात वगैरे. याच्या त्यानंतर आपल्याला तुमचं मत लिहायचं खाली आणि दुसऱ्या पॅरेग्राफ तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये समारोप करायचा. ठीक आहे. आता पान नंबर त्रेचाळीस काढा. काल मी तुम्हाला ते ब-, वाचायला सांगितलं होतं. पान नंबर त्रेचाळीस लगेच सापडेल. दंतकथा, पाठ दहावा, दंतकथा काढलं. अम, आज फक्त आपण लेखक परिचय घेऊ आणि उद्या मात्र समोरचं घेऊ. पाठ दहावा, दंतकथा, वसंत सबनीस. पाठ दंतकथा म्हणजे काय त्यांनी मागे आपल्याला दिलेलं आहे. पुस्तक जर तुमच्या समोर असेल तर पान नंबर सत्तेचाळीस चाळीसवर पहा. दंतकथा म्हणजे कल्पित कथा, म्हणजे एखादी घटना होऊन गेल्यानंतर ती घटना आपल्याला समोर जी पिढी आहे ती सांगत असते. म्हणजे कधी आजीकडून ऐकलेली गोष्ट, कधी आजोबांकडून ऐकलेली गोष्ट, कधी आई सांगत असते. याला कल्पित गोष्ट म्हणजे कोणी त्याच्यावर आपल्या मनाने काही ॲड करून आपल्याला ती गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचते. याला काय म्हणतात? दंतकथा. होऊन गेले पूर्वी, खूप वर्षापूर्वी होऊन गेलेली गोष्ट. त्यानंतर दुसरं आहे दाताशी संबंधित कथा. म्हणजे दात माहीत आहेत ना आपल्या, या दाताशी ज्या काही संबंधित कथा आहेत. कथा म्हणजे गोष्ट. दात सगळ्यांनाच आहेत ना, पांढरे शुभ्र दात आहेत की पिवळे धम्म? आम्ही रागवतो तुम्हाला, पिवळे दात दाखवू नका, म्हणजे हसू नका. दातावर तर खूप खूप म्हणी आहेत आपल्याचे, वाक्प्रचार पण वापरवले वापरले. दात काढू नका असं म्हणतात, पण खरोखर प्रत्यक्ष आपण दात काढतो का? म्हणजे त्यांनी हातोडा घेऊन फटाफट दात तोडली जातात का? नाही, पण असं म्हटल्या जातं. पहा, लेखक आहेत त्याचे वसंत सबनीस. जन्म आहे त्यांचा एकोणीसशे तेवीसचा आणि मृत्यू दोन हजार दोन. सुप्रसिद्ध लेखक, विनोदकार, नाटककार, सबनीस यांनी लेखनास प्रारंभ केला तो कवितेने. ज्यावेळेस सबनीस लिहायला लागले, वसंत सबनीस, त्यांनी सगळ्यात पहिले काय लिहिलं? कविता लिहिली. नंतर ते विनोदी लेखनाकडे वळले. पायदान, चिल्लर खुर्दा, भारूड, मिरवणूक, पंगत, आमची मेली मा पुरुषाची जात असे विनोदी लेखसंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. खांदेपालट, पखाल, आत्याबाईला आल्या मिशा, थापाड्या, विनोदी द्वादशी, बोका झाला संन्याशी हे कथासंग्रह त्यांनी लिहिले आहेत. सोबती हा व्यक्तिचित्र संग्रह त्यांचा प्रसिद्ध आहे. माहेश्वरी या आत्मपर लेखाचा संग्रह प्रसिद्ध झाला आहे. विनोदी लेखनाबरोबरच त्यां त्यांची अनेक नाटके आपल्याला एकांकिका, लोकनाट्ये त्यांनी लिहिली आहेत. त्यांची बरीच बरीच नाटके रंगभूमीवर गाजली आहेत. व ऐकलंय का कधी, पाहिलं आहे कोणतं नाटक त्यांचं? आता इतक्यात आपल्या इथे नाटकं वगैरे येतच नाहीत, पण त्यांनी बरीच नाटकं लिहिली आहेत. राजकीय भाष्य व चतुर संवाद यामुळे त्या त्यांचे विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य विलक्षण लोकप्रिय आहे. हे कदाचित तुम्ही ऐकलं असेल, विच्छा माझी पुरी करा. प्रेक्षकांनी क्षमा करावी, चिलखत राज जगन्नाथ हे त्यांचे एकांकिका संग्रह आणि गुदगुल्या हा बालकथा संग्रह प्रसिद्ध आहे. दंतकथा हा विनोदी ललित लेख आहे. अंडर ललित लेख, छोटासा लेख लिहिला त्यांनी. दाताचे दुखणे खूपच त्रासदायक असते. आता ज्यांचे दात दुखतात त्यांना माहीत आहे की किती दाताच्या वेदना होतात ते. मला सुद्धा दाताचा खूप त्रास आहे. म्हणजे एकदा का दात दुखायला लागला की ठणाणा काहीच सुचत नाही, इतका भयंकर दात दुखतो आपल्याला. म्हणजे कोणी साधं बोललेलंही आपल्याला आवडत नाही. डोकं काय दुखायला लागतं, मान काय दुखायला लागते, काही अन्नसुद्धा गिळता येत नाही, काहीच करता येत नाही. इतकं भयंकर दुखणं हे दाताचं असतं. त्यामुळे कोणत्याही माणसाची अवस्था अगदी केविलवाणी होते. मात्र अशा गंभीर विषयातील प्रसंग लेखकाने नर्मविनोदी शैलीत मार्मिकपणे टिपले आहेत. म्हणजे आपल्याला जो पाठ शिकायचा आहे तो दंतकथा म्हणजे खूप वर्षापूर्वी होऊन गेलेली गोष्ट शिकायची नाही आहे. आपल्याला शिकायची आहे की लेखकाला लेखकाचा दात दुखायला लागतो आणि मग त्या दुखण्यातून ज्या विविध विनोद घडत जातात ते त्यांनी आपल्या लेखणीतून इथे उतरवले आहेत. दाताच्या दुखण्याची असहाय्यता, त्या प्रसंगी माणसा माणसाची होणारी दयनीय अवस्था आणि त्यामधून घडणारा प्रसंगनिष्ठ विनोद वाचकाला खळ खळखळून हसवतो. वास्तवाला जोडून येणारी अतिशयोक्ती, कधी आढळणारी विसंगती, तर कधी मराठीतील म्हणी, वाक्प्रचार आणि शाब्दिक कोट्या याचा लेखकाने विनोद निर्मितीसाठी कल्पकतेने केलेला वापर या पाठातून आपल्याला अभ्यासाला मिळणार आहे. विविध म्हणजे कोट्या केल्या आहेत त्यांनी, शाब्दिक कोट्या, खूप हसवलं आहे आपल्याला. वाक्प्रचार टाकले आहेत, म म्हणी टाकल्या आहेत. याच्यात टीप म्हणून तुम्हाला सत्तेचाळवर एक प्रश्न हे दिला, पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ही पाच मूळ तत्वे. लक्षात ठेवा बेटा, रिकाम्या जागा भरामध्ये हे तुम्हाला विचारू शकतात. पंचमहाभूते काय म्हणजे, किंवा दंतकथा, दंतकथा म्हणजे कल्पित कथा, दाताशी संबंधित कथा. जो पर्याय दिलेला असेल तो पर्याय आपल्याला व्यवस्थित लिहायचा आहे. ऑनलाईन परीक्षा झाली तर काही प्रश्नच नाही, तुम्हाला टिक करायचा असतो. पण जर ऑफलाईन झाली तर तुम्हाला त्या रिकाम्या जागेमध्ये तो पर्याय लिहायचा आहे किंवा पर्यायाचा जनरल काय ते पर्यायाचा नंबर टाकूच नका, सरळ पर्याय तिथे लिहायचा, जो पर्याय दिलेला असेल तो, म्हणजे पर्यायाचं पर्यायामधलं उत्तर, म्हणजे आपला प्रश्न बिलकुल चुकत नाही. कारण आपल्याला असे प्रश्न हे दि धड्या धड्याचा एक उतारा दिला जाईल, त्याच्याखाली दोन रिकाम्या जागा तर शंभर टक्के दिलेले असतात तुम्हाला. कधी कधी कवितेचं वरही दिलेलं असतं. मग अशा वेळेस आपण काय करतो, अ अ अ जर उत्तर बरोबर असेल तर नुसतं अ लिहायचं, असं अ नुसतं लिहायचं नाही. त्यांनी जे जो शब्द दिला असेल त्या उत्तराचा तो शब्द पण पूर्णपणे तिथे व्यवस्थित लिहिला गेला पाहिजे. ठीक आहे. आपण आज फक्त लेखक परिचय घेऊ म्हटलं तर हा धडा मी तुम्हाला ऑफलाईनमध्ये शिकवणार होते, कारण खूप मजेशीर धडा होता. पण आता अजूनही आपल्याला आठ दिवस आहेत. एकोणीस तारखेला तुम्हाला आम्ही सूचना देणार आहोत की ऑफलाईन आपले क्लासेस होणार आहेत किंवा नाही. तोपर्यंत आपल्याला हा पाठ संपवून टाकू आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही एका कागदावर वेळोवेळी लिहून ठेवा आणि लगेच कॉलेज सुरू झालं की फक्त एक महिना मिळणार आहे आपल्याला अभ्यासासाठी, आपण त्या अडचणी ताबडतोब सोडवायला सुरुवात करू. पुन्हा रिव्हिजनमध्ये मी वारंवार तुम्हाला हे सगळं सांगेलच. तुमच्या काही अडचणी असतील तर त्या सोडवून द्या देण्यास मी तयार आहे. ठीक आहे. उद्या काय करायचं आहे तुम्हाला, ही दंतकथा पा धडा पूर्ण व्यवस्थित वाचून ठेवा. कुठे काही अडचण असेल तर त्याच्याखाली अडचण अंडरलाईन करून ठेवा. म्हणजे जर त्या त्या शब्द ही हा शब्द समजला नाही आहे, हा शब्द थोडासा, कारण याच्यामध्ये काय केलं आहे त्यांनी, काही वाक्प्रचार टाकले आहेत, काही म्हणी टाकल्या आहेत, शाब्दिक कोट्या पण केल्या आहेत. ते शब्द जनरल आपण बा बोलताना वापरत नाही, मग हे शब्द तुम्हाला समजण्यात कठीण जातात. मग असे शब्द जर तुम्हाला काही अडचणीत वाटले तर अंडरलाईन करून ठेवा, मी त्या शब्दांचा अर्थ तुम्हाला सांगते. ठीक आहे बेटा, भेटू आपण आता गुगल मीटला.